नमस्कार लाडक्या बहिणींनो, आता ह्या लाडक्या बहिणींना जे आहे ते भाऊबीजीला प्रत्येकी 2000 रुपये भेटणार आहे. या ठिकाणी पहा, शासन निर्णय GR आलेला आहे. जे आहे ते भाऊबीज जे आहे ते भाऊबीजीला शासन निर्णय GR आलेला आहे. 2000 रुपये प्रत्येकी प्रमाणे अदा करण्याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. प्रत्येक लाभार्थ्यांना या ठिकाणी जे आहे ते ह्या लाडक्या बहिणींना आता प्रत्येकीला 2000 रुपये भाऊबीजीला मिळणार आहेत. परंतु या ठिकाणी कोणत्या लाडक्या बहिणींना हे 2000 रुपये भेटणार आहेत, केव्हा भेटणार आहेत, संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच लाडक्या बहिणीचे नवीन नवीन अपडेट तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला भेटणार आहेत. तर या ठिकाणी पहा, हा शासन निर्णय GR कवाचा आहे, दिनांक 25 सप्टेंबर 2025चा, म्हणजे आजचाच आहे, आज आता आलेला आहे. मी ताबडतोब सर्वात अगोदर हा व्हिडिओ बनवत आहे. या ठिकाणी पहा, संपूर्ण व्हिडिओ पहा. चॅनलला सबस्क्राईब केले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे कोणत्या लाडक्या बहिणींना हे 2000 रुपये भाऊबीजीसाठी भेटणार आहेत ते आपण तुम्हाला संपूर्ण सांगणार आहोत. तर या ठिकाणी पहा, हे 2000 रुपये जे आहे ते या ठिकाणी जे आहे ते अंगणवाडी ताईक आहेत किंवा अंगणवाडी सेविका असतील त्यांना हे भेटणार आहेत. या ठिकाणी संपूर्ण माहिती पाहूयात, कधी भेटणार आहेत, केव्हा भेटणार आहेत. तर या ठिकाणी पहा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांना सन 2025-26 या आर्थिक वर्षासाठी भाऊबीज भेट रक्कम मंजूर करण्याबाबत हा शासन निर्णय आलेला आहे 25 सप्टेंबर 2025ला. तर या ठिकाणी पहा, ह्यामध्ये काय सांगितलेलं आहे की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांना सन 2025-26 या आर्थिक वर्षातील भाऊबीज भेट प्रत्येकी 2000 रुपये प्रमाणे अदा करण्याची बाब विचाराधीन होती शासनाच्या. तर या ठिकाणी शासन निर्णय काय आहे या ठिकाणी पाहू शकतात. तर शासन निर्णय असा दिलेला आहे, या ठिकाणी पाहू शकतात की एकात्मिक बाल विकास सेवा योजना केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांना सन 2025-26 या आर्थिक वर्षातील प्रत्येकी 2000 रुपये प्रमाणे भाऊबीज भेट रक्कम देण्यास शासनाची मंजुरी देण्यात आलेली आहे. या ठिकाणी पहा, शासनाने पण मंजुरी दिलेली आहे. भाऊबीजीसाठी प्रत्येकी अंगणवाडी ताई असतील किंवा अंगणवाडी मदतनीस असतील यांना या ठिकाणी जे आहे ते हे भाऊबीजीसाठी 2000 रुपये प्रत्येकी लाभार्थ्यांना देण्यात येणार आहे. अशा प्रकारची ही शासनाने जी आहे ती मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर पहा, पुढे जी माहिती दिली आहे की हे कधी भेटणार आहे आणि केव्हा भेटणार आहे हे संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी बघूयात. थोडक्यात पहा, या ठिकाणी जे आहे ते 2025-26 या आर्थिक वर्षात मंजूर केलेल्या तरतुदीमधून आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा यांनी संदर्भाधीन क्रमांक 02 येथील पत्रान्वये केलेल्या मागणीनुसार रुपये 40.6130 कोटी अक्षरी रुपये 40 कोटी 61 लाख 30,000 फक्त इतका निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर या ठिकाणी पाहू शकतात, अशा प्रकारे जे आहेत हे पैसे आपल्या अंगणवाडी ताईंना आणि मदतनीस यांना भेटणार आहेत. तर या ठिकाणी पहा, हे कधी भेटणार आहेत? तर या ठिकाणी पाहू शकतात, आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना भाऊबीज भेट तत्काळ अदा करण्याची होण्याचे अनुषंगाने आवश्यक ती कारवाई करावी. तर या ठिकाणी जे आहे ते भाऊबीजीच्या अगोदर जे आहे ते आपल्या अंगणवाडी ताई असतील किंवा अंगणवाडीचे ज्या मदतनीस असतील, ह्या दोन्ही ताईंना हे प्रत्येकी 2000 रुपये आपल्या भाऊबीजीच्या अगोदर त्यांच्या बँक अकाउंटवरती जमा होणार आहेत. तर या ठिकाणी संपूर्ण तुम्हाला त्याची प्रक्रिया काय असणार आहे किंवा केव्हा भेटणार आहे, पुढची जेव्हा अपडेट येईल तेव्हा आपल्या चॅनलवरती हे जी संपूर्ण माहिती भेटणारच आहे. परंतु ही आनंदाची बातमी, महत्त्वपूर्ण बातमी होती. इतर मित्रांना, इतर अंगणवाडी ताईंना हे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. किंवा तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर नक्कीच मला कमेंटमध्ये विचारा. कमेंटचं उत्तर आपण नक्कीच तुम्हाला रिप्लाय करण्याचा प्रयत्न करूयात. भेटूयात मित्रांनो, भेटूयात लाडक्या बहिणींनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय बहीण.